नारळी पौर्णिमेचा सण येतोय आणि दर्या राजाच्या नैवेद्यासाठी आपण इथे नारळाच्या करंज्या तयार केल्यात. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत इथे आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. सर्वप्रथम आपण इथे आता करंजीचं लाट्या तयार करण्यासाठीचं पीठ मळून घेऊया. इथे आपण एक वाटीभर एवढा मैदा घेतलेला आहे आणि ह्याच वाटीच्या प्रमाणात आपण रवा घेणार आहोत. तुमच्याकडे 0 साईजचा रवा असेल ना तर तो मिक्सरला लावून घ्यायची गरज नाहीये, पण माझ्याकडे थोडा रफ असा रवा आहे त्यामुळे मी याला जरा मिक्सरला लावून घेणार आहे. निम्मे वाटी इथे आपण रवा घेतलेला आहे, तो आपण सर्वप्रथम काय करायचंय, मिक्सरला पावडर करून घ्यायची. आता हा निम्मा वाटीभर रवा आपण मिक्सरला लावून घेतला आणि 0 साईजचा रवा असतो ना तसं टेक्स्चर आले बघू शकता. आता हे ऍड करून घ्यायचंय मैद्यामध्ये आणि चवीनुसार थोडं मीठ घालून घ्यायचंय, थोडं अगदी थोडं घ्यायचंय. आता हे मीठ, रवा आणि मैदा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आणि आता कडकडीत तेलाची किंवा तुपाची आपल्याला फोडणी द्यायची, म्हणजेच मोहन घालून घ्यायचंय. 2 चमचे एवढं तुपाचं आपण मोहन घालून घेतोय. असं ना फतफतलं पाहिजे एवढं गरम करून घ्यायचंय. आता अजिबात हात घालायचा नाहीये, चमच्याने हे सगळं मिश्रण आपण मिक्स करायचंय, नाहीतर चटका बसेल, जरा काळजी घ्यायची हे करताना. अगदी अर्ध्या मिनिटातच हे सगळं मिश्रण ना असं थंड होऊन जाईल. आणि काय करायचंय, लगेच आपण हाताने मिक्स करून घ्यायचंय आणि रवा मैद्याचं जे मिश्रण आहे त्याला सगळ्या ह्या तुपाचं हा थर लागला पाहिजे, म्हणजे तुपामध्ये हे सगळं पीठ असं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. आता आपण हातानेच करूयात, लगेचच नॉर्मल होतं ते, हाताला सोसवेल एवढा थोडा असा चटका लागतो. असं चोळून चोळून घ्यायचं म्हणजे तूप व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होतं. हे बघा, पिठाची अशी मूठ वळली की समजून जायचं आपलं पीठ इथे परफेक्ट तयार झालेलं आहे. आता पाण्याच्या साहाय्याने हे पीठ मळून घेऊया. एकदमच जास्त पाणी नाही घ्यायचं, सुरुवातीला थोडं थोडं करून पाण्याने मळून घ्यायचंय. आपण यात रव्याचा वापर केलाय आणि रवा काय करेल नंतर पाणी शोषून घेईल, त्यामुळे सुरुवातीला लगेचच पिचकं पीठ असं बनवू नका, थोडंसं असं मध्यमच ठेवायचं पीठ. अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता अगदी सैलसर नाही मळलंय आणि अगदी कडकही नाही मळायचं, मध्यम असं मळायचं. आता काय होईल, हे जरी थोडंसं असं सैल वाटलं ना तरी यातला जो रवा आहे ना ते पाणी शोषून घेणार आणि पीठ पुन्हा कडक होईल, हे मीडियम साईज मध्ये येईल. तर आता हे पीठ आपल्याला झाकून ठेवून द्यायचंय अर्ध्या तासासाठी, तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. सारण बनवण्यासाठी इथे आपण नारळाचा चव घेतलाय, एक अख्ख्या नारळाचा चव आहे, एक वाटीभर भरलाय. अर्धी म्हणजे निम्मी वाटी एवढा गूळ घेतलेला आहे किसून. नाश्त्याचे 3 चमचे भरतील एवढा आपण रवा घेतलेला आहे आणि साजूक तूप घ्यायचा आहे. सर्वप्रथम हा जो रवा आहे तो आपल्याला छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे, लालसर करायचा आहे. आता हा रवा आपण सारणामध्ये टाकला ना की सारण काय होईल, असं मोकळं मोकळं तयार होईल छान असं. आणि या करंज्या छान आपल्या 2-3 आठवडे मस्त टिकतील, खराब होणार नाहीत अजिबात. ठीक आहे, सोनेरी रंगावर येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. चमचाभर तूप गरम करायचं आहे आणि लगेचच हा जो गूळ आहे तो वितळवायला लावायचा आहे. गूळ चांगला फतफतलाय, आता नारळाचा चव घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं. थोडा गूळ व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे आणि नंतर त्यावरती आपल्याला भाजलेला जो रवा आहे तो घालून घ्यायचा आहे. सारणमध्ये आता गूळ व्यवस्थित मिक्स झालाय, आता हा रवा वरतून टाकून घ्यायचा आणि तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. रवा टाकल्याने काय होतं माहितीये, सारण ना आपलं असं कोरडं कोरडं तयार होईल, पिचकं नाही राहणार सर्वात महत्वाचं म्हणजे, आणि करंज्या जास्त दिवस टिकतील. सारण आता इथे आपलं तयार झालंय. आता वेलची जायफळची पूड घालून घ्यायची आणि मिक्स करून घेऊया. वेलची जायफळची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गुळाचे पदार्थ असतील ना त्यामध्ये जायफळच घालावा, कारण जायफळने सुगंध खूप छान येतो आणि चवही वाढते. आता हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, नंतर आपण आता पाऱ्या लाटून घेणार आहोत. सारण बनेपर्यंत इथे आपलं पीठ छान असं फुललेलं आहे आणि रव्याने एक्स्ट्रा जे पाणी होतं ते सगळं शोषून घेतलं. अगदी सॉफ्ट असं पीठ आपलं झालंय. आता काय करायचंय, पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचंय आणि याचे 3 समान भाग करून घ्यायचेत आपल्याला. पीठ व्यवस्थित मळून घेतलं, असा रोल करून घ्यायचा आणि आपल्याला आता या पिठाचे 3 भाग करून घ्यायचे समान. ठीक आहे, आता हे 3 भाग करून घेतलेत ना आपण, याची आपल्याला एक एक पोळी लाटून घ्यायची.
आता आपल्याला इथे साटं तयार करून घ्यायचंय. तर मी 2 चमचे एवढं तूप घेते आणि त्यात तुम्ही हवं असेल तर कॉर्नफ्लॉवर घ्या, मी तांदळाचं पीठ घेते 1 चमचाभर. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचंय, बॅटर तयार करायचं आपल्याला. इथे आपलं साटं तयार झालेलं आहे. आता पिठाचे जे 3 भाग केलेत आपण त्याच्या पोळ्या लाटून घेऊयात. हे आता आपण एक समान पोळ्या लाटून घ्यायचे. अगदी आपल्या चपात्या असतात ना तशा पातळ लाटून घ्यायचे आहेत. हा, तुम्हाला वाटत असेल तर खाली पीठ लावून घ्या, नको असेल तर काहीच हरकत नाही, किंवा तेलाचा हात लावून घेतला तरीही चालेल. पण आपण पीठ मळतानाच तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे त्या तुपातच लाटल्या जात आहेत ह्या पोळ्या. एक्स्ट्राचं काही तूप किंवा तेल लावायची गरज नाही वाटत आहे. तिसरी पोळी लाटायला घेतली. 2 पोळ्या आपल्याला लाटून झालेल्या आहेत एक समान. आणि आपण रोजच्या चपात्या जशा ज्या साईजमध्ये लाटतो ना अगदी तशाच लाटायच्या आहेत, अगदी जाड नाही ठेवायच्या आहेत. हा, इथे आपल्या तीनही पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता याला आपण साटं लावून घेऊया. हे साटं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचंय आणि थोडं थोडं लेअर लावून घ्यायचं हाताने, जास्त नाही लावायचं, अगदी बाहेर निघेपर्यंत नॉर्मलच असं लावून घ्यायचं. याने काय होतं माहितीये, करंज्या ना आपल्या छान अशा खुसखुशीत तयार होतील. आता दुसरी पोळी आहे ती घ्यायची आणि या पोळीवर ठेवून द्यायची अशी एक समान, हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायची. हा, पहिल्यांदा ते मध्ये कुठे असं फुगा नाही राहिला पाहिजे. आता पुन्हा या पोळीवर सुद्धा साठ टाकून घ्यायचंय आणि हाताने पसरवून घ्यायचंय. आता तीनही पोळ्या आपण एक समान एकावर एक ठेवून साठ लावून घेतलेला आहे. तिसऱ्या पोळीला वरच्या साईडला सुद्धा साठ लावून घेतलंय. आता याला आपण अलगद असं फोल्ड करत जायचंय आणि असं दाबत जायचंय फोल्ड करताना. हे बघा, असं अलगद असं दाबत जायचंय.
ठीक आहे, आता इथे आपला हा रोल तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्या एक समान अशा पाऱ्या तयार करून घ्यायच्या. तुम्हाला ज्या आकारात करंजी हवी असेल त्या आकारात ह्या पाऱ्या लाटून कट करून घ्यायचे. हे बघा, आता ही जी लेअर पडलेली साईड आहे ना, ही आपल्याला दाबायची नाही, तर वरची बाजू असते ना ती आपल्याला नंतर दाबून घ्यायची. हा, आता आपण इथे पाऱ्या तयार करून घेऊयात एक समान. इथे आपल्या पाऱ्या सगळ्या कापून झालेल्या आहेत. आता ह्या पाऱ्या आपण एका डब्यात ठेवून द्यायच्या किंवा मी परातीतच ठेवून देते आणि त्यावर आपण फडकं ठेवून देणार आहोत कॉटनचं, म्हणजे त्या कडक होणार नाहीत किंवा एकमेकांना चिटकल्या जाणार नाहीत, अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. ठीक आहे, आणि एक पारी आपण लाटायला घेतोय आता. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं हे जे डिझाईन पडते ना लेअरची, तिकडून लाटायचं नाहीये आपल्याला, आणि ही जी प्लेन बाजू असते ना तिकडून लाटायचं, असं दाबून घ्यायचं आणि लाटायला सुरुवात करायची. हे बघा अशी. आता हे सारण आपलं बऱ्यापैकी असं थंड झालंय. आता थोडं थोडं करून आपण या मिश्रणात भरून घ्यायचंय. तुम्हाला हवं तर तुम्ही या करंज्या साच्यामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा अशा हातानेच बनवू शकता. आता ह्या करंजीला तुम्हाला हवं तर तुम्ही हाताने असं मोल्ड देऊ शकता, मोडू शकता, अशी डिझाईन देऊ शकता किंवा ककनीच्या साहाय्याने सुद्धा याला डिझाईन पाडू शकता. म्हणजे जो करंजीचा चमचा असतो ना डिझाईन पाडायचा, त्याच्याने सुद्धा तुम्ही याला डिझाईन पाडू शकता. ते ककनीच्या साहाय्याने व्यवस्थित अशी छान करंजी इथे आपली तयार झाली. बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन आले. एक ना करंजी मी तुम्हाला हाताने अशी मोडून दाखवते, कळ्या पाडून दाखवते. ठीक आहे, आता ह्या करंजी आपण बाजूला ठेवून देऊया. अशा प्रकारे आपण सगळ्याच करंज्या लाटून घेतोय. तेल किंवा पीठ लावायची गरज नाही पडत. आपण साट्यामध्ये सुद्धा तूप घेतलंय आणि पीठ मळताना सुद्धा आपण तुपाचा वापर केला होता. सॉरी, मोहन पिठावर आपण मोहन टाकलं होतं ना, त्यामुळे आता आपल्याला पीठ किंवा तेलाचा वापर करावा नाही लागत आहे करंजी लाटताना. अशा प्रकारे मी सगळ्या करंज्या तयार करून घेते.
दुसरी करंजी देखील इथे आपली तयार झालेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ही पारी फुटेल किंवा काय, तर तुम्ही पाण्याचा हात लावून नंतर असं दाबून घ्या आणि नंतर ककनी फिरवा. ठीक आहे. आता शेवटची करंजी आहे ना, मी तुम्हाला ना अशी कळ्या पाडून दाखवते. हा, हे सुद्धा खूप छान लागणार, अगदी खुसखुशीत तयार होणार, अगदी इझी आहे. किती सुंदर दिसतंय ना. पीठ असं दाबून घ्यायचंय आणि अंगठ्याच्या साहाय्याने हे दाबलेलं पीठ वरती ओढायचंय, पुन्हा दाबून घ्यायचंय, दाबलेले पीठ पुन्हा वरती असं फोल्ड करायचंय. खूप सोपं आहे कळ्या पाडणं, अगदी कठीण वगैरे काहीच नाहीये. तुम्ही ट्राय केलं ना सगळं सोपं आहे. एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचंय. इथे आपली कळ्यांची करंजी देखील तयार झाली, किती सुंदर दिसते. आता इथे आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. 1 वाटी मैद्याच्या पिठाच्या प्रमाणात इथे आपल्या 13 एवढ्या करंज्या तयार झालेल्या आहेत. आता आपण लगेच फ्राय करून घेऊयात. तेल तापलं की ना बघूया, पिठाची एक पारी सोडून घ्यायची छोटी, लगेचच वरती आले बघू शकता. म्हणजे इथे आपलं आता तेल छान तापलंय. आता एक एक करून आपण करंज्या सोडून द्यायचे तेलात. गॅसचं फ्लेम बारीकच ठेवायचंय. आपल्याला छान अशा खुसखुशीत तळून घ्यायचे. इथे 4-4 एवढ्या टाकून देते. करंज्या आपल्याला अल्टी-पलटी करत राहायचे, म्हणजे चारी बाजूने व्यवस्थित ते शिजल्या जातात. या करंज्यांमध्ये ना कलर वगैरे टाकायची गरज नाही पडत, कारण ओरिजिनल असा गोल्डन कलर त्याला येतो ना, खूप सुंदर दिसतात या करंज्या. मी सांगितलेल्या साराची पद्धत तुम्हाला कशी वाटली, म्हणजे सारणाची, जी की महिनाभर सहज टिकते, ती आवडली असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. छान असा सोनेरी रंग आलाय बघू शकता. आता आपण या काढून घेऊयात. बघू शकता अजिबात तेल साठलेलं नाहीये याच्यावर. आता या काढून घेऊयात आपण. छान अशा सोनेरी रंगावर इथे आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. आता आपण टिश्यू पेपरवर ठेवून देऊयात. थोडासा पिठाचा गोळा उरला होता, मी त्याच्या अशी या शंकरपाळ्या पाडून घेतल्या. चहामध्ये खायला ना एकदम खुसखुशीत लागते. इथे आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत बघू शकता. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा करंज्या इथे आपल्या तयार झाल्या.
आणि कळ्या पाडलेली करंजी तर किती सुंदर दिसते बघा, किती सुंदर दिसतात ना ह्या कळ्या. असे जरी बनवल्या ना तर ह्याच्यापेक्षा ह्या सुंदर वाटतील हा. पण तुम्हाला जशा जमतील ना तशा करा. बघा अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशा इथे आपल्या करंज्या तयार झाल्यात. अगदी महिनाभर टिकणारे असे आपले करंजी इथे तयार झाले. जरा थंड झाली ना की नंतर डब्यात भरायची. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. दर्याराजाच्या नैवेद्यासाठी बनवलेल्या खुसखुशीत अशा करंज्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनव्या रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.